नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोपाळकाला बघतो आहे. हा गोपाळकाला जन्माष्टमीला केला जातो किंवा गणपती विसर्जनाला सुद्धा केला जातो. त्याचप्रमाणे मंदिरांमध्ये कीर्तन भजन असते त्यावेळेला सुद्धा गोपाळकाला केला जातो. तर हे सगळं साहित्य आपल्याला गोपाळकालासाठी लागणार आहे. लाह्या आहे ज्वारीच्या, पोहे आहे. लाह्या आणि पोह्यांचं प्रमाण आपल्याला जास्त लागणार आहे. डाळिंबाचे दाणे काढून घेतलेले आहे. भिजवलेली चण्याची डाळ आहे ही एक वाटी. प्रसादाला नारळ असतं त्यामुळे नारळाचं खोबऱ्याचं काप करून घेतलेले आहे. लोणचं घेतलं लिंबाचं, थोडंसं फोडीचं लोणचं आणि थोडंसं क्रश केलेलं लोणचं घेतलेलं आहे. डाळिंबाचे दाणे, साखर, मीठ, तिखट, मिरची आणि कोथिंबीर, दही, काकडी घेतलेली आहे. प्रसादाला जेही फळं असेल ते सगळे फळं घ्यायचे. तर आपल्याला इथे एवढी काकडी लागणार नाही, आपण फक्त अर्धी काकडी इथे आपण वापरणार आहोत, कारण आपला काला हा थोडा आहे. सगळं साहित्य आपण पहिले एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतो आहे. पोहे स्वच्छ करून घेतलेले आहे, बघून घेतलेले आहे, चाळणीने चाळून घेतलेले आहे. यात आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. एक वाटी भरून दही घेतले छोट्या वाटीने. तर हे आपण पोहे आणि दही मिक्स करून घेऊया. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात पहिले जर आपण पोहे आणि दही मिक्स करून घेतलं तर काल्याला छान अशी टेस्ट येते. पोहे आपले मिक्स झालेले आहे आणि यात आता आपल्याला ज्वारीच्या लाह्या घालून घ्यायच्या आहेत. काल्यासाठी शक्यतो ज्वारीच्याच लाह्या यूज करतात. पूर्ण लाह्या मी ते घालून घेतलेल्या आहे. या पण आपण मिक्स करून घेऊयात थोड्याशा. याप्रमाणे एक एक करून सगळे पदार्थ घालून घेऊया. ही चण्याची भिजवलेली डाळ आहे, 4 तास पहिले भिजत घातलेली होती. लोणचं घालायचं आहे, खोबऱ्याचे काप घालून घेऊ पहिले. कुठल्याही वस्तूला इथे वस्तू जेवढे आपण पदार्थ इथे वापरणार आहोत त्याला कुठलंही प्रमाणबद्धता नाही, फक्त लाही आणि पोह्याचं प्रमाण जास्त घ्यायचं. अर्धी काकडी आपण इथे बारीक चिरून घेतलेली घातलेली आहे. डाळिंबाचे दाणे, सफरचंद असेल तर त्याचे तुकडे आपण घालू शकतो, मोसंबीचे तुकडे घालू शकतो, संत्र्याच्या फोडी घालू शकतो. थोडंसं क्रश केलेलं लोणचं घातलेलं आहे, क्रश लोणचं, आणि थोडंसं फोडीचं लोणचं घालते. क्रश लोणचं नसेल तर फोडीचं लोणचं तुम्ही मिक्सरवर बारीक करून सुद्धा टाकू शकता, छान अशी टेस्ट येते त्यामुळे.
आणि आता लाल मिरची पावडर घालायचं आपल्याला, तर अगदी थोडं घालायचं. माझं हे लाल मिरची पावडर तिखट नाही आहे, अर्धा चमचा घातलेला आहे. मीठ आहे हे, अर्धा चमचा मीठ घालायचं, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची बिलकुलही तिखट नाही आहे, 2 मिरचीचे काप करून घेतलेले आहे, ते घातलेले आहे. आणि ही पिठी साखर आहे, तुम्ही इथे साखर यूज करू शकता. माझ्याकडे पिठी साखर होती त्यामुळे मी पिठी साखर घेतली. 2 चमचे भरून आपल्याला साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल आहे, कारण थोडासा तिखट, आंबट, गोड असा काला असतो. पूर्ण अशी कोथिंबीर घालायची भरपूर अशी. आणि हे साहित्य आता मला हाताने मिक्स करता येणार नाही, त्यामुळे मी पुन्हा दुसरं बाऊल घेणार आहे. इथे पसरट असं मोठं बाऊल घेते आणि त्यात मग व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे पूर्ण काल्याचं साहित्य आपण या बाऊलमध्ये काढून घेऊया. याप्रमाणे पूर्ण साहित्य मी काढून घेतलेलं आहे. काला हा खायला खूप टेस्टी होतो. मला आठवत नाही की कुणाला काला आवडत नाही असं मी आजपर्यंत कुणाच्या तोंडातून ऐकलेलं आहे. सगळ्यांना काला हा खूप आवडत असतो. हाताने असा छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे लाल मिरची पावडर, मीठ, साखर सगळीकडे छान व्यवस्थित लागेल आहे. हे बघा, यात सफरचंदाच्या फोडी असेल तर त्या घालता येतात, काकडीच्या फोडी, संत्र्याच्या फोडी, मोसंबीच्या फोडी, प्रसादाला जेही फळं यूज केलेले असतात ते सगळे यात घालता येतात. छान असा मिक्स करून झालेला आहे आपला काला. मस्त असा रंग आलेला आहे बघा. काला हा खूप टेस्टी होतो आणि बिना तेलाचा असल्यामुळे हा प्रसाद कोणीही खाऊ शकतं. खूप टेस्टी आणि हेल्दी असा हा प्रसाद आहे. हे बघा, छान असा हा मिक्स झालेला आहे आपला काला. यात आता आपल्याला तुळशीचे पानं किंवा मंजुळा घालायची आहे. श्रीकृष्णाला तुळशीचे पानं किंवा मंजुळा खूप आवडतात, त्यामुळे या आवर्जून आपल्याला यात तुळशीचं पान घालायचं आहे. आणि हा काला आपला तयार झालेला आहे. खाण्यासाठी किंवा प्रसादाला द्यायला हा काला तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या जन्माष्टमीला किंवा गणपती विसर्जनाला नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.